नमस्कार, मी माझ्या Anubhavache Bol या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आलो आहोत गुजरात ते महाराष्ट्र असा कणखर प्रवास केलेले शिक्रापूरमधले व्यापारी, ज्या आशापुरा टिंबर मार्ट या नावाने त्यांच्या पूर्ण जिल्ह्यामध्ये ओळख आहे, अशा आमच्या बापूजींना आज आपण त्यांचा जीवन प्रवास कसा आहे, खडतर झाला, ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊन आहे. नमस्कार.
नमस्कार.
अं, आपलं बालपण कुठे गेलं ते आमच्या प्रेक्षकांना सांगा.
बालपण आता गावाला गेले, कच्छमध्ये गावाला.
हां.
तिथे आता तिसरी पण शाळा शिकलो.
हां.
तिथून मग रक्त करताना मग बाहेर आलो, म्हणजे गुजरातमध्ये कपडवंज म्हणून तिकडे नोकरी करत होतो.
हं, हां. हं,
तीन वर्ष नोकरी केली.
हं,
मग गावाला गेलो. मग गावावरून मग परत आलो इथे बिलीमोरामध्ये, गुजरातमध्ये.
हं, हं. गुजरातमध्ये.
तिकडे तीन वर्ष काम केले.
हां, हां.
तिथून मग दोन वर्ष गावालाच राहिलो परत.
हां, हां.
गावालाच शेती केली वगैरे केली.
हां.
तिथून मग बंगालमध्ये, पश्चिम बंगालमध्ये गेलो.
हां, हां.
तिकडे तीन वर्ष काढले.
पश्चिम बंगालला, गुजरात ते पश्चिम बंगाल.
हा, पश्चिम बंगालला तिकडे तीन वर्ष काढले.
हां. हां.
तिथून मग आमच्या चुलत भाऊ आहे, त्यांनी टपाल लिहिली. इथे टिंबर मार्केट जळाली होती बघा बहात्तर मध्ये पुण्यातली.
हां. हां, पुण्यातली.
ते साहेब मला टिक प- पत्र लावले मला.
हां. हां.
मी आलो इथे.
हं.
तर तेव्हा आम्ही किक किकवीला भाड्याने म- मिल ठेवली होती आमच्या भावाने, चुलत भाऊने आम्ही.
हां. हां, हां. किकवीमध्ये.
तिथे ते तीन वर्ष काढले.
हां.
तिथून खेडला आलो.
हां.
खेडला आमचं आम्ही बारा महिना काढले, आमचा भाऊ होता. मग आमच्या सासरांनी तिथे मंचरला काढले मी तिथे आम्ही चार वर्ष मंचरला राहिलो.
हं. मंचरला चार वर्ष केले.
चार वर्ष काढले. तिथून मग ऐंशीला इकडे आलो आम्ही, ऐंशी डिसेंबरमध्ये इथे शिक्रापूरमध्ये.
हां, हां. शिक्रापूर. हां, हां.
म्हणजे एक एक एक्क्याऐंशी मध्ये आम्ही शिक्रापूरमध्ये पाय ठेवले बघा.
शिक्रापूरला आले तर पहिल्यांदा कुठं आले होते?
पहिला वरती चौकात, चाकण चौकात,
हां. चाकण चौकात कुणाची जागा होती ती?
शिक मंचरवरून.
नाही नाही, चाकण चौकात चालू केलं ती जागा पहिल्यांदा कुणाची घेतली?
हा, भाड्याची होती सासवड्याची, नानंदबा सासवडे त्याची जागामध्ये भाड्याने घेतली होती.
हां, कोणते सासवडे? हां, हां. हम्म. हम्म.
अकरा वर्षाचे करार केले होतं.
हां, हां.
तिथे आम्ही दुकान टाकली, दुकान टाकली ना आस्ते आस्ते मशीन केले.
हम्म, हम्म.
मग लाईट नाही मिळाली, इंजिनमध्ये चालू केले आम्ही.
हां, हां.
अकरा वर्ष तिकडे काढले.
हम्म, हम्म.
तिथून मग ही जागा घेतली इकडे.
हम्म, हम्म.
त्यांनी जागा दिली नाही म्हणून इकडे घेतली जागा. जागा घेतली आणि मग ब्याण्णवमध्ये इथे आलो आम्ही.
हम्म, हम्म.
एक एक ब्याण्णवमध्ये हे जागामध्ये आलो.
हां, तिथून आज आज सगळ्यात चालू आहे.
तिथून मग त्याचा पुरं पण चालू जातं. त्याच्यात आता आमचे समजा तिथे वाचताना आमच्या ते भावानं ते काही दोन मुलाचं लग्न केलं तिकडे.
हम्म, हम्म.
लग्न पुण्याला केलं, पण ते इथेच वरती असं नाही.
हम्म, हम्म. हम्म.
मग इकडे आले वगैरे धाकटी बहीणला लग्न केलंय ब्याण्णव मध्ये, ब्याण्णव डिसेंबर होती, डिसेंबर होतं ना, इथं केलं.
बरं. हां हां. बरं, आता अं, तुमचे अं, भाऊ कोण कोण होते, त्यांची नावं सांगा.
आमच्या भाऊ गावालाच होतो, इथे नाही नाही ना.
इथं नव्हते कोणी.
आमचा भाऊ गावाला शेतीच करत होता, तिथे पुतण्या होता तिथे, त्यांचं मुलगा इथे होतं, मुलगा होतं, त्याची मंडळी होती, सगळं इथे होतं.
बरं आता हम्म, हम्म. हम्म. अं, त्यांचं नाव काय?
ते रतनसिंह रामजी.
हां हां. बरं, आता बापूजी तुमच्या मुलांचे नाव कोण कोण आहे, त्यांची नावं सांगा.
आमच्या मुलामध्ये आता लधाराम, नंतर मग आम्ही सविता, नंतर लक्ष्मी, नंतर विनोद, नंतर जयंती, पाच मुले.
हां हां हां. हम्म, हम्म. चालेल.
हो.
बरं, इथं आल्यानंतरचा अं, आशापुरा टिंबर मार्ट चालू केल्यानंतर तिथला काय अनुभव सांगा.
इथे तर आता आता आपल्याला सगळ्याच्या साथ मिळायला लागले, मिळायला मिळून मिळून तर आपण करत गेलो सगळं.
हां हां हां
बिगर पैशानेच गेले सगळे असं म्हणायचे.
हां हां.
इथे आम्ही आता किती तर काय तर थोडं थोडं घेऊन आलो होतो एवढेच, बाकी तर काय असे करता करता जाते.
काही नव्हतं, जे आहे जे कमवलं ते सगळं इथंच येऊन.
मेहनत मेहनत केली आपण करले सगळं बरोबर, तर काय त्याच्यात वाढत झालं.
हां हां.
मग आता पोरं मोठं झाले, पोराचे लग्न झाले सगळे.
आता हम्म. बरं, आता मला सांगा बापूजी, तिथं जो लाकडाचा व्यवसाय चालू केला त्यावेळेस अं, तो कशा पद्धतीने केला, म्हणजे तुम्ही कुठून कुठून तो माल आणायचे, कशा पद्धतीने करायचो?
माल माल तर आता तर काय कौलं वगैरे तिथं बेंगलोरवरून यायचे, नाही मग पुण्याच्या व्यापारीने आपण पाठवायचे, नाही बाकीचे ना मग मोरबीवरून यायचे.
हां हां हां. हम्म,
नंतर लाकडं तर काय वाश्यान बघ विदर्भमधून तिथून वाशे आणायचे, आईन वगैरे तिकडून आणायचे.
हम्म. तिथून हां हां.
म्हणजे इथं कटिंग करायचे, बाकीचे ते तयार माल गुजरातमधून आणायचे, लिंबाच्या वगैरे सगळं तिथून आणायचे.
आणि इथं कटिंग करायचं. हां हां.
ते आता इथे असे असं चालू राहायचे, असं असे करता करता जाता वाढत झालं.
हम्म,
नंतर मग पोरं झालं, मग पोरं दहा सात आता आले सगळे.
हम्म. बरं, आता त्यावेळेस आल्यानंतर अ, कामगार म्हणून तुम्ही अ, सगळे इथलेच लोक ग्रा म्हणजे शिक्रापूरच्या परिसरातील लोकांना घेतले, त्यातले जुन्या लोकांची एक दोन नावं सांगा बरं.
आता इथलेच होतं, इथलेच होतं. जु जु जुन्या लोकांचं नाव मला लक्षात नाही राहणार. एक तर चाकण रोडचे होतं, तिघ जण होतं चाकण रोडचं.
हां हां.
एक हनू होतं, बा बाळू होतं, नंतर सुदाम होतं, नंतर चव्हाण होतं, ने आनंद आणि आनंदी होतो, आनंद होतो.
हां. हम्म, हम्म, हम्म.
काय लाकडाच्या पहिले का कपाई वगैरे सगळं चालू येत होतं.
हां.
नंतर आस्ते आस्ते कपाई सगळं बंद झाली.
हम्म, हम्म.
काय सगळं आता लाकड कोणी वापरायला तयार नाही.
हां हां.
मग ते बंद झाल्यामुळे मग काय मशीन विकून टाकलं आम्ही.
हम्म, हम्म.
मग आता दुकान चालू आहे, बाकी तर आता पोरं बघता, आपण तर आता निवृत्त झाले.
बरं, आता बरोबर, आता त्यावेळेस तुम्ही इथं अश- अं, चालू केलं होतं त्यावेळेस तुम्ही जे अं, गणपती उत्सव सण साजरा करत होते तो कसा?
हा, तिकडे ते असताना चालू केले होतं ते.
हा हा मग त्याच्याविषयी त्याविषयी थोडं सांगा.
ते वरती जाता सगळे मिळून म्हणलं आता आपण गणपती बसवायचे, म्हणजे बसवा, खर्च करू आपण, त्याच्यात काय आहे, करणार तुम्ही आहे.
हा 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 हा
तिकडे ती किती तीन वर्ष तिकडे टाकलं होतं
त्याच्यावर कोण कोण होते तुमच्याबरोबर असायचे?
ना. आमच्या पुतण्या होतो आणि आम्ही जेवतो सगळं तिथे.
हा हा
बाकी बाकी त्याचं मराठी होतं, सगळे होत. आता नाम काय मला लक्षात नाही त्याचं सगळं मिळून.
हा कारण कारण त्यावेळेस पिक्चर पडद्यावर पिक्चर आणणं वगैरे.
ते आता सगळं म्हणलं आता करायचं, मला करा, खर्च करू आपण, बाकीचं आता करणार तुम्ही जे, आम्ही काय करावं.
हा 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 हा
हा त्याचं काय केलं होतं तिकडे. नंतर इकडे खालती आल्यावर मग ते नवरात्र चालू केलं.
हम्म गा गावामध्ये आले.
हा नाही इथे खालती चौकात आल्यावर नंतर नवरात्र चालू केलं.
हा हा हा
मग नवरात्र आम्ही चालू केले सगळ्या आमचं तिकडे.
कारण शिक्रापुरात काय नवरात्र दुसरं कोणी करत नव्हतं पहिल्यांदा.
कोणी नव्हतं ते टायमाला, आता सगळं करायला लागलं.
हा आता लागले करायला त्यावेळेस.
तर ते टायमाला कोण होतं, मग सगळं बघायला यायचे इकडे, जागा राहायचे नाही, ती जागा हो इथे नवरात्र चालू केल्यावर त्याच्या आम्ही तर काय दोन वर्ष तिकडे चाकणला जायचे नवरात्राला.
हा हा फुल गर्दी. हम्म हम्म हा बर.
पण ते काय रात्री जायला यायला ते टायमाला रस्ता बंद होता ना, वाहनच नव्हतं ते टायमाला.
हा हा रस्ता चांगला नव्हता तो. हा
काय आता सांगायचं तुम्हाला, ते रस्ता पण आता रस्ता झाले, पहिला रस्ता काय वाहनच नव्हतं.
मग आ- हम्म. आणि जायची अडचण असल्यावर तुम्ही स्वतःच चालू केलं इकडे.
हा मग स्वतःच चालू केलं, मला इथे करू आपण टॅप चालू करायचं, मग काय आहे त्याच्यात केलं, इकडेच केलं.
हम्म.
मग आता करता करता आता पोराच्या सगळंच झाले, आता नात्याचे लग्न झाले, सगळं इथे केले.
बरं बापू, आता तुमचे त्या काळातले मित्र परिवार कोण होता शिक्रापूर मधला?
तिकडे भुजबळ होतं, मास्तर भुजबळ होतं, नंतर सासवडे गुरुजी होतं, आपलं चाकण रोडचं ते आपलं गुरुजी आपला ते काय नाव
हा हा चव्हाण.
चव्हाण, चव्हाणनी चव्हाण, हा चव्हाण होता ना, हे चव्हाण गुरुजी होता.
हम्म.
सगळे आता आपलं आपण तिथेच बैठक करायचे.
हा
काकाचे पलांडे आपल्याकडे इथून बाया म्हणून बसायचे.
हा हा तुमच्याकडं.
हा तिकडून आले, तिकडून आले की इकडे बसायचे. ते सगळं मिळून आम्ही सगळं गोळा केलेलो पैसा, का जीप घेऊन दिली होती, आम्ही सगळं गोळा केला होता पैसा.
हा हा आ- आमदारकीच्या वेळेस.
हा आमदार की वेळेस ते आमदार, आम्ही मुंबईला दोनदा गेलो होतो लायसन्स करता काका बरोबर, दोनदा गेलो होतो.
हम्म हम्म. हा हा
पण ते काय
भुजबळ गुरुजी यांच्याबरोबर तुम्ही लांब लांब फिरायला जायचे, त्याविषयी थोडं सांगा.
जायचं ना पुण्याला आणि इकडे त्यांच्या मुलीकडे जायचं होते, मला येते जायचं असेल चला.
हा
एकदा तर आम्ही इथून सकाळी आठ वाजता निघालो होतो बुलेटवरून, शनी शिंगणापूरला गेलो, तिथून गेलो साईबाबा, शिर्डी साईबाबा, तिथून आलो ते विद्यानगरला, तिथे ते विद्यानगरला नगरच्या तिथे तिथे आम्ही गेलो.
हम्म. हा हम्म. हा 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 हा
तिथून ते नाश्ता वगैरे केले
आणि हा सगळा प्रवास बुलेटवर?
बुलेटवर. तिथून आपण इकडे शिक्रापूरला आलो, बारा तास प्रवास केला, चारशे किलोमीटर.
हम्म. बस का? हा हा
तर गुरुजीला काय येत नव्हते साहेब मोटरसायकल, मी चालवायचे, ते मागे बसायचे.
हम्म, हम्म.
तिथं आहे मग गुरुजीनेच आपलं साथ दिली, बस चांगलं साथ दिली.
हम्म, हम्म.
चांगले सगळं तिथं बसायचं ना आपलं तिथं. ब- काय मला खुर्च्या बघून ते खुर्च्या नाही, फरशीवरच बसायचे तिथे.
हम्म, हम्म.
आले आणि सगळे ते मार बैठक.
सगळे सगळी बैठक मोठी असायची.
ते मला तुम्ही तुम्ही काम करा, आम्ही बस बसतो तिकडे.
हम्म.
ते आपल्याला काय तिथंच बसायचे ते, आम्ही आमचं काम करायचे.
हम्म, हम्म.
काका आले तर काका म्हणायचे तुम्ही तुमचं काम करा, आम्ही गप्पा मारतो बस.
हम्म, हम्म. म्हणजे बसायचं सगळ्यांना, आमदारापासून शिक्षक लोक सगळ्यांचं बै- बैठकीचं ठिकाण म्हणजे आशापुरा टिंबर मार्ट.
हा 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 बरकत बस.
गावाकडचा आणि आत्ताच या शिक्रापूर आल्यानंतरचा तो संबंध तुम्ही कसा चा- हे ठेवला, म्हणजे जाणं येणं त्या काळात, जुन्या काळात कसं असायचं, त्या जायचा प्रवास कसा होता?
नाही जायला नाही नाही ते तिथं ते वेळेस मग बसने रेल्वेने जायची, मग काय ते रेल्वेच होती.
हा
ते टायमाला रिझर्वेशन नव्हतं, ते कसे धक्कामुक्की करून बसायचे.
हा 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 हा.
तेव्हा रिझर्वेशन कुठे होतं?
ते तशा काळात जा- प्रवास करायला.
हा काय कुठे गेले तेव्हा इथे आलो तेव्हा ते काय काय आहे, जवळजवळ आम्ही वाशाची गाडी जवळजवळ लाखामध्ये घेतलं होतं.
हम्म.
ती वासाची गाडी मला बसली होती आठ हजार मध्ये भाडं सकट ते टायमाला.
हम्म.
आता तर काय भाड्यात जवळजवळ पन्नास हजार रुपये काय कटाईचे भाव होता पहिला दोन रुपये होता, दोन रुपयात करता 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 पन्नास रुपये वर गेलं.
हा, नाही नाही. हम्म,
आपलंच भाव आला तिथे कोरेगावला, त्याला साथ देऊन तिथे बसवले.
हम्म, हम्म.
आता आमच्या पुतण्या आहे, त्याला इथे आता दुकान करून बसवलंय तिथे सामजिक पर्वत पटेल.
कोरेगावला त्यांचं नाव काय? हा, हा. त्या काळात अं, आशापुरा टिंबर मार्ट तुमचं चालू होतं, त्या काळात अं, एक मोठी चोरी होण्या वाचून वाचली, जा- होता होता वाचली, तर त्याविषयी थोडं सांगा.
हा होतं होतं ते टायमाला आम्ही सगळं झोपलो होतो आणि चौकीदार ठेवलं होतं.
हा
चौकीदार होतं तर मग ते चौकीदार तिथे तो बसलं होतं आणि तिथे मागून ते रस्ता केला. पहिलं काय काटाच लावलं होतं ना, ते ते कपाऊन नव्हतं, काटा लावलं होतं घरात पाठीमागे.
हा हा हा. पाठीमागून.
ते टिपलायला चालू होते.
हम्म,
ते आले सहा जण आले आतमध्ये.
हम्म.
आतमध्ये आले ना आम्हाला ते चौकीदारने कुत्री हे बवळत होते ते उठून दिले.
हा हा.
आले ना आम्ही जागा झालो तर ते ते थोडं पळून गेले.
हम्म.
पळून गेले ना थोडी वेळ एक बसले, नंतर मग आम्ही सगळे हे होतं परत आले ते इकडे.
हा हा.
आमच्या पुतण्याने ते चौकीदार ते चहा प्यायला गेले तिकडे, किती रस्त्याला तिथं टपरी चालू होती नाही तू मागून आले तिथे, मागून आले ने एकदम जोरात आले, दगड टाकलं दाराला ने दोघ जण आतमध्ये गेले, चौघ जण इकडे आले.
हा हा. पलीकडे. हा. हम्म, हम्म, हम्म,
मग त्याला म्हणलं की दोघ जण आहे तर त्याला हे करून जाऊ दे.
हम्म,
पण मला काठी मारली, मी त्याला मारली, त्यांनी मारा मारली.
हम्म,
तिथून वरडले आमचं माणसं.
हा
ते तिकडून दोघं जण दोघं तिघ जण आले तिकडून पळत, गेले पळून तिथून. गेले नाही काय, पण जाग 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 चौकीदारने जाग जागा झाली.
हा म्हणजे नेलं काय नाही, पण ते तुम्ही जागे झाल्यामुळे ते सगळं चो- चोरीचा प्रकार उघड नाही आला. हा, तो असल्यामुळे.
पण एवढे झाले की कुत्री तिथे पहिले भुंकत होती, नंतर मग तिथे फिरत होती, पण ते भुकायचे नाही.
हम्म. हम्म.
काय माझ्याकडे असतं तेच काय कळेना.
काहीतरी अं, खायला टाकला असेल त्याने काय बरोबर.
चोट हा खायला काय टाकतात ते सध्या ते
हम्म.
असे झाले बघ काय. त्याच्यानंतर मग काय, मग हे महिनाभर ते कळ- झोपच नव्हती.
हम्म. त्यानंतर
ते दोन पोलीस तिथे जर थांबायचे चौकात, फोन आले तर आपल्याला उठवायचे.
हम्म. हं. हं.
तळेगावला ऑफिस होती, आपल्याला उठवायचे आणि फोन करायचे, आणि फोन त्यांना आले तर आपल्याला त्यांना बोलवायचे.
हा हा तळेगाव पोलीस. हम्म.
ते ते पोलीसच नाही. चौकीला गेलं तर जीपचा ड्रायव्हर घरी झोपलेला
हा हा <laughs> तर या यायला सा- संधीच नाही त्यांना.
असे होतं. हा बघा तिथे दोन पोलीस कायम तिथे बसायचे.
हम्म. वरच्या चौकात ट्रक हा, लाकडाच्या वखारीमध्ये घुसला होता, तर तो क- ते कशा पद्धतीने झालं होतं?
हम्म. ते काय झाले, सकाळी सकाळी जळगाववरून ते घेऊन आले होतं, धमदऱ्याचं ते पोता घेऊन आले होतं.
हं.
ते हे बनवतं ना ते तर आपले संत्रा आणि मोसमी ते पनेरी त्याच्या हे बनवून घेऊन आले होतं.
हा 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 पनीर आहे. हा.
ते कादर कोदा सेटच्या तिथे उतरलं होतं.
हम्म.
ते इथून मोटरसायकल घेऊन तिकडे आले ते न्यायला, तिथं माणूस घरी.
हम्म. हा हा.
ते तिथून घेऊन निघाले, जोरात निघाले आणि इकडून ट्रक आले.
हम्म. हम्म.
ते कुठले ते ट्रकात ते ते एकदम जोरात घुसकले. ते एक माणूस खाली नाही, एक वडत नाही.
हा.
तसेच गाडी आली लाकडावर, तिथं लाकडा थप्पीवर थप्पीवर एकदम जोरात.
हम्म. हा.
काय करावं त्याला? आम्हाला पोलिसने विचारलं आता कसं काय आता, म्हणलं आम्ही काय करावं, आम्ही झोपलो होतो सकाळी सकाळी, आणि दिवस उगवलं नव्हतं.
ते काय दिवस उगवलं
आता आवाज आला तेव्हा आम्ही बाहेर निघालो तेव्हा पहाटे पहाटे एकदम असे झालं ते.
पहाटे पहाटेच घडले. हम्म.
काय आहे?
कोदा शेठचा विषय नाही तर कोदा शेठ विषय तुम्ही सांगा, त्यांची कशी ओळख आहे तुमची?
होतं शेत तर ते आता ते गुजराती जे होतं ते हॉटेल होती ते होता ते ब- चांगली चालत होती त्याच्या फेमस.
हा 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 फे फेमस हॉटेल खानावळ होती फेमस. हा
आम्ही महिनाभर त्याच्याकडेच खानावळ काही घेतली होती. आम्ही आ- आलो आलो ना एक महिना त्याच्याकडे खा जेवण खा केलं होतं कोदा शेठच्या तिथे.
हा हा. हम्म.
तेव्हा ते खानावळ चांगली चालली होती जोरात.
कारण अं, पुण्यापासून अं, शिरूरपर्यंत कु- दुसरी कुठलीच खानावळ नव्हती त्यावेळेस शिक्रापूर सारखं.
नाही ना, खानावळ बिचर काय एवढे नव्हते पुढे, खास नव्हते.
हम्म. हम्म.
पहिलं तर पुन्हा इथून निघालो तर रात्री पुन्हा एरोडापर्यंत पुढे चहा सुद्धा भेटत नव्हती.
काहीच नाही. मला सांगा, लाईट यायच्या आधी च- तुमचं जे अं, लाकड कापण्याचं वगैरे असं तो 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 कशा पद्धतीने असायचं?
इंजिन इंजिनवर इंजिनच चालू करायचे ना, ऑइल इंजिन होतं त्याच्यावरच चालू करायचे ऑइल इंजिनवर.
इंजिनवर. हम्म, हम्म, हम्म. आणि लाईट आल्यानंतर मग लाईट
लाईट मध्ये हे चौकात आल्यावर लाईट आली, तिकडे तर इंजिनवरच चालू होतं.
तोपर्यंत तिथं सगळं सात नंतर बंद.
इकडे तीन वर्ष चालू लाईट इंजिनच चालू होतं.
हम्म,
नंतर गायकवाड हे वायरमॅन त्याला थोडं विचारलं नाही, ते साहेबांनी बदली झाली होती तेव्हा ते म्हणलं साहेब नवीन आलाय.
हम्म, हम्म,
ते गायकवाड म्हणलं, मी म्हणलं तर सांगा आपल्याला लाईट घ्यायचे.
हम्म,
ते म्हणलं ते मी विचारतो साहेबला, विचारा. त्यांनी विचारलं म्हणलं करायचं, म्हणलं करू आपण, मग करा. ते म्हणलं किती घेणार काय, ते म्हणलं पंचवीस हाऊस पाहून हे पंचवीस हाऊस पाहून पंचवीस हजार रुपया घेणे दिले तुम्हाला घ्या.
हम्म, हम्म, हम्म.
ते कागद आणा, कागद दिले त्याला, ते ते मला आणा बाबा खांब वगैरे आणा.
हा, हा.
आलो आपल्याला गरज आहे, आपण खांब आणले, खांब तिकडे पडले होते ते तिथून तुम्ही आणा.
हा, खांब पण नव्हते का? हा, हा.
खांब आणल्यानंतर मग त्यांनी लाईट दिली आपल्याला पंचवीस हजार पॉवर लाईट.
मध्ये जे आता शेतातले वगैरे इकडून लाकडं तोडून आणायचे आणि तुमच्याकडे द्यायचे, असे त्या काळाचे अं, कोण कोण होते लोक?
ते टायमाला तर बघा सुधा भुजबळ, सुधा भुजबळ, आपल्या चंद्रराव सासवडे, हे आपलं
हम्म, हम्म. सगळेजण कटिंग करून तुमच्याकडे आणून द्यायचे.
तिथं काय ते बघायचे, तुम्ही बघा माल तिथे हे पडले ते तुम्ही सांगा, ते द्यायचं तर तिकडे जायचे बघायला, त्याला सांगायचे एवढ्याला मग घेणार, ते आणून टाकायचे तिकडे, ते आपण त्याच्या पैसे द्यायचे.
हा हा हा. हम्म.
ते वजन काय हात नाही, वजन काटा कुठे होता, आता काटा झाला, पहिले काटाच नव्हता कुठे.
हा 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 हो ना. हा, एवढं मोठे सगळा व्यवहार अंदाजेच.
अंदाजे अंदाजाने तसे अंदाजाने करायचे बघ.
हा. त्यांना परवडलं तर घ्यायचे, आपल्याला परवडलं तर आपण घ्यायचं.
हा हा ते अंदाजाने का सांगायचे, ते अंदाजेच होतं, बाकी काय नव्हतं.
हम्म. पण हे अ, उन्हाळ्यात जास्त व्हायचं का पावसाळ्यात जास्त व्हायचं?
त्यांना उन्हाळा शियाळा उन्हाळा, पावसाळा काय नाही, पावसाळ्यात माल नाही.
हा, हा. मी अ, गुजरात ते महाराष्ट्र किंवा बाकीच्या इतर ठिकाणी जो प्रवास झाला तो आमच्या प्रेक्षकांसाठी सांगितला, तुमच्या परिवाराविषयी सांगितलं. शिक्रापूर मध्ये आल्यानंतर जो तुम्ही सगळ्या अ, लोकांशी ऋणानुबंध तुम्ही सा- स्थापन केला, सगळ्यांशी प्रेमाने वागणं, पार आमदारापासून सगळ्यांपर्यंत तुमचे अ, संबंध चांगले होते.
हम्म
हा तुमचा जीवनाचा प्रवास आमच्या प्रेक्षकांसाठी सांगितला, त्याबद्दल मी तुमचं मी सर्वांच्या वतीनं आभार मानतो आणि ही आपली मुलाखत संपली असं जाहीर करतो.
हम्म.
नमस्कार.
नमस्कार. हां लद्दा शेठ, आता बापूजींची आपली मुलाखत झाली, तर त्या मुलाखतीच्या माध्यमातून त्यांचा आपण खडतर प्रवास आम्ही पाहिला, पण त्यांचा मुलगा या नात्याने तुम्ही अं, बापूजी म्हणजे वडिलांविषयी वडिलांविषयी तुम्ही दोन शब्द व्यक्त करावे. बोला.
आम्ही शिक्रापूरला एकोणीसशे एक्क्याऐंशी साली आलो आणि व्यवसायाला वडिलांनी सुरुवात केली.
हं.
आणि व्यवसाय करता पहिलं पार्टनरशिपमध्ये व्यवसाय होता.
हं.
नंतर एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली पार्टनर वेगळे झाले.
हं.
त्यावेळेस मी दहावीला आ- आ- गेलो होतो शाळेत.
हं.
दहावीत शाळेत असताना पार्टनर वेगळे झाले, त्याच्यामुळं माझ्यावर पण दहावीत असताना जबाबदारी आली व्यवसायाची.
हं. व्य- व्यवसाय.
मग आम्ही बा वडिलांनी ने आम्ही दोघांनी मिळून व्यवसाय वा वाढ करीत गेलो.
हं.
आणि एकोणीसशे एक्क्याऐंशी ते एकोणीसशे एक्क्याण्णव पर्यंत आम्ही चाकण चौकामध्ये आमची सॉमिल होती
हं, हं.
आणि तिथं ब व्यवसाय केला अकरा वर्ष.
हं.
त्यानंतर अ, खाली पाबळ चौकात एकोणीसशे ब्याण्णव साली आलो आणि ब्याण्णव पासून आज तोपर्यंत व्यवसाय आमचा चालू आहे.
हं, हं. आणि याच्या माध्यमातून अजून कुठं कुठं व्यवसायात प्रगती केली तुम्ही?
आता हा व्यवसाय करता करता जोडधंदा म्हणून आम्ही अ, अ, घरांना लागणारे दरवाजे बनवायचा व्यवसाय सुरू केला.
स्वामील नंतर? हं, हं.
त्यानंतर अ, इथं आपल्या साईडला कंपन्यांनी असल्यामुळं आम्ही अ, क्रेनचा पण व्यवसाय सुरू केलेला आहे.
हं, हं. म्हणजे ह्या सगळ्या तुम्ही व्यवसाय करताना वडिलांचं कसं मार्गदर्शन असायचं?
व- वडिलांचं कायमस्वरूपी आमच्याकडं मा- मार्गदर्शन असायचं आणि सत्य बोलायचं आणि जे होईल ते इमानदारीने सर्व काम करायचं, ह्याच्यावर आमचा भर राहिला आहे आजपर्यंत.
हं, ही त्यांची शिकवण.
त्यांची शिकवण, वडिलांची शिकवण तीच होती की सत्यप्रमाणे वागायचं, कोणाचा खोटंपणा करायचा नाही.
हं. आणि कौटुंबिक विषय?
कौटुंबिक विषयामध्ये आम्हाला तसं चुलत्याची पण अं, म्हणजे भावाची, चुलत्याच्या मुलाची म्हणजे भावाची, चुलत भावाची आम्हाला साथ लाभली.
हं, हं.
चुलत भाऊ आमच्या इथं जवळपास पंधरा वीस वर्ष होते.
हं, हं.
त्यानंतर ते गुजरातला गेले, त्यांचा गुजरातला व्यवसाय चालू आहे.
हं. हं, हं.
आणि आता आम्ही तिघ भाऊ इथं असतो आणि वडिलांनी आता सध्या निवृत्ती घेतलेली आहे.
हं. आता सगळं तुमच्या ताब्यात देऊन.
हो, आता सध्या आमच्या ताब्यात आहे. मी पण तसं आता पन्नास टक्के निवृत्त झालेलो आहे, कारण आता मुलाच्या ताब्यात काही पा- काम दिलेले आहे, त्यामुळं पन्नास टक्के मी पण निवृत्त आहे.
हं. आता तुम्ही आता इकडून निवृत्ती होऊन समाजकार्यात अ, सक्रिय झालेले आहेत. अ, धार्मिक गोष्टीत असेल किंवा इतर गोष्टीमध्ये तुमचं योगदान आता चालू आहे. गावच्या गावगाड्यामध्ये आता तुमचं काम चालू आहे, ते कशा पद्धतीने?
माणसं पहिल्यापासूनच राजकीय असल्यामुळं आमच्याकडं चाकन चौकात असताना सर्व राजकारणाची बरीचशी लोक तिथे यायची, त्यामुळं राजकारणाचा तेव्हापासूनच थोडा थोडा छंद होता.
हम्म. हम्म.
फक्त आपलं एकच ठरवलं होतं की आपल्याला राजकारणात जायचं नाही, जे असेल ते आपलं बाहेरून काय असेल ते मदत करायची.
हम्म, हम्म. हम्म,
आणि ते करता करता आजही सर्व व्यवस्थित चालले. राजकारणाचं पण थोडं थोडं करायचं, ज्यादा करीत नाही.
हम्म.
सकाळच्या वारी उठ लवकर उठून देवदर्शन घेणे, आरत्या मंदिरात आरती करायला जाणे हा नित्य नियम चालू आहे.
बोला.
त्याचबरोबर आमचा गावात हनुमान यात्रा, बा चैत्री पौर्णिमा, म्हणजे असं जे जिथं जिथं जे सण आहेत त्या प्रत्येक इव्हेंटला हजेरी असते. नंतर हनुमान देवाच्या यात्रेच्या दिवशी बैलगाडी शर्यती असतात, त्याच्यात पण पूर्णपणे सहभाग असतो आमचा.
चला, धन्यवाद.
धन्यवाद.